ओम आनोवजाकृतो जन्तुर्विश्वतो दद्दासो अपरितास उद्भिदा देवानो जता समिदुदय असन्न प्रायुरो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रां सुमतिरजो यतं देवानां वातिरविनो निवर्ततं तां न शक्यमपसे दिनो वयं देवान आयु प्रतिरन्तु जीवते तां पुरोया निविदा उमये वयं भगम्ये.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक. हे सगळे कॅमेरामॅन बसा खाली, बसा खाली, बसा खाली बसा, तुम्ही खाली बसा सगळे. जरा पोलीस थोडे मागे व्हा, सगळे सगळे मागे व्हा. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज आपल्या बुलढाणा जिल्हा कार्यालयाच्या भूमिपूजन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते चेनुभाऊ संचेती, आमदार श्वेताताई महाले, वसंतभाई खंडेलवाल, विजयराजजी शिंदे, सचिनजी देशमुख, सुखदेवजी काळे, तोतारामजी कायंदे, विनोदजी वाघ, विजयजी कोठारी, गणेशजी मांटे, योगेशजी गोडे, विशेष रूपाने उपस्थित प्रकाश महाराज जवंजाळ, मोहनजी शर्मा, राजेंद्रजी फडके, मधुसूदनजी सावळे, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, आज आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाचा दिवस आहे की आपण भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा कार्यालयाचं भूमिपूजन केलं. एकीकडे आपले नूतन अध्यक्ष विजयराजजी यांच्या कन्येच्या विवाहाच्या निमित्ताने त्याही ठिकाणी आम्ही वधूवरांना शुभाशीर्वाद दिलाय आणि आता हे मंगल कार्य नुकतंच या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि मला विश्वास आहे की बुलढाणा जिल्ह्याची टीम एक ते दीड वर्षात अतिशय भव्य असं कार्यालय या ठिकाणी निर्माण करेल.
खरं तर प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याचं स्वतःचं एक घर व्हावं, पण कार्यालय हे पक्षाचं घर आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की माझ्या पक्षाचं घर झालं पाहिजे. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने हा निर्णय केला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाचं घर, आपलं सुसज्जित कार्यालय झालं पाहिजे. या निमित्ताने आपण गेले चार पाच वर्ष सातत्याने जमिनी शोधत होतो, बघत होतो. इथे बुलढाण्यातही कित्येक जमिनी त्या ठिकाणी आपण बघितल्या, सोडल्या. फायनली ज्यावेळेस शैनुभाऊंनी ही ही जागा आम्हाला दाखवली त्यावेळी आम्हाला असं वाटलं की आपल्या पक्षाच्या घराकरता ही जागा चांगली आहे, त्यामुळे आपल्या पक्षाचं घर इथेच झालं पाहिजे. आणि आज त्याचं भूमिपूजन आपण करतोय. मला आनंद आहे की जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांच्या जिल्हा कार्यालयाचं एकतर काम सुरू झालेलं आहे किंवा काहींचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा एकही जिल्हा असा असणार नाही की ज्याचं स्वतःच्या मालकीचं घर, स्वतःच्या मालकीचं कार्यालय त्या ठिकाणी नाही. शेवटी हे जे कार्यालय आहे, हे कार्यालय आपण किती भव्य करतो, किती सुंदर करतो, यापेक्षाही या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांचा राबता किती आहे, या कार्यालयामध्ये जनसामान्यांना आपलंसं वाटणारं वातावरण आपण तयार करतो की नाही, त्याच्यावर या कार्यालयाची भव्यता ठरणार आहे. माझी अपेक्षा आहे की कार्यालय चांगलं बांधू, त्याचं उद्घाटन होईल, पण त्या उद्घाटनानंतर हे कार्यालय जनसामान्यांना आपलं हक्काचं घर वाटलं पाहिजे. आपल्या जीवनातल्या कुठल्याही आशा, आकांक्षा, अपेक्षाची पूर्तता करण्याकरता कोणाकडे जायचं असेल तर ते या कार्यालयात गेल्यानंतर पूर्ण होऊ शकेल, अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला या कार्यालयामध्ये उभी केली पाहिजे. आपल्याला कल्पना आहे की जनसंघाच्या काळापासनं विविध ठिकाणी मिळेल त्या परिस्थितीत आपण कार्यालय चालवली, कुठे एका खोलीत राहिलो, कुठे अर्ध्या खोलीत राहिलो, पण आज पक्षाला कार्यकर्त्यांच्या आशीर्वादामुळे चांगले दिवस आहेत. आपला पक्ष मोठा झालेला आहे. जगातला सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. महाराष्ट्रातलाही सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. दीड कोटी सदस्य भारतीय जनता पक्षाने एकट्या महाराष्ट्रामध्ये करून एक नवा विक्रम केलेला आहे. आणि इतर पक्षांसारखी आमची बोगस व्यवस्था नाही, बोगस सदस्य नाही. प्रत्येक सदस्य हा डिजिटली व्हेरीफाईड सदस्य असल्यामुळे खोटा सदस्य करण्याची आपल्याकडे व्यवस्थाच नाही. त्यामुळे दीड कोटी सदस्यांचं पाठबळ असलेला आपला पक्ष आहे. हा बुलढाणा जिल्हा जो आपला आहे हा खरं म्हणजे आपल्या वैचारिक दृष्ट्या अत्यंत जुनं काम असलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये आपल्या विचारांची पाळंमुळं ही खूप खोलवर गेलेली आहेत आणि सातत्याने वेगवेगळ्या वेळी आपल्याला या जिल्ह्याने खूप साथ आणि समर्थन दिलेलं अशा प्रकारचा जिल्हा आहे. अनेक जुने कार्यकर्ते देखील आज या ठिकाणी आहेत, अनेक जुने कार्यकर्ते पोचू शकलेले नाहीत, नवीन कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत. या सगळ्यांचा मिळून खऱ्या अर्थानं हा जो काही संगम या ठिकाणी आहे, हा संगम म्हणजेच भारतीय जनता पार्टी आहे. यापेक्षा भारतीय जनता पार्टी काही वेगळी नाही. या पार्टीचा कोणी मालक नाही, या कार्यालयाचा मी मालक नाही, चेनुभाई मालक नाही, विजयराजजी मालक नाही, ताई मालक नाही, तुम्ही सगळे मिळून या कार्यालयाचे मालक आहात. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं तुमचं सगळ्यांचं घर आज आपण या ठिकाणी तयार करतोय. मला या गोष्टीचा आनंद आहे की आपल्याला निवडणुकीमध्ये अतिशय भव्य यश मिळाल्यानंतर आपण महाराष्ट्राच्या विकासाची संकल्पना अत्यंत वेगाने पुढे नेतो. महाराष्ट्राला चाहू बाजूने कसं पुढे नेता येईल, एक औद्योगिक राज्य, एक शेतीपूरक राज्य, एक मोठ्या प्रमाणात सिंचित राज्य, अशा प्रकारे महाराष्ट्राला तयार करण्याचं काम आपण करतोय. आपल्याला मला सांगताना या ठिकाणी आनंद वाटतो. एकीकडे जिगावचं काम तर आपण पूर्ण करतोच आहे, पण त्याचसोबत आपल्याला याची कल्पना आहे की वैनगंगा नळगंगा सारखा प्रकल्प जो देशातला सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प आहे तोही आपण या ठिकाणी करतो. आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे की याच्यासोबत आपल्या जवळच परवा आम्ही मध्य प्रदेशला गेलो होतो आणि त्या ठिकाणी तापी मेगा रिचार्जचा प्रकल्प आपण मंजूर केला दोन प्रदेशातला, ज्याचा फायदा आपल्या बुलढाण्याला, अकोल्याला आणि अमरावतीला त्या ठिकाणी, आणि विशेषतः जो खारपाण पट्टा आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचं पाणी आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे चारीकडनं या सगळ्या आमच्या शेतकऱ्यांकरता सिंचनाच्या सोयी उभ्या करायच्या असा आपला प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. यासोबत रस्त्यांचं जाळं विणायचं, उद्योगाचं जाळं विणायचं, आपल्या येणाऱ्या पिढीच्या हाताला काम मिळालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपलं जे सरकार आहे ते अत्यंत वेगानं काम करत आहे. शंभर दिवसाचा एक कार्यक्रम आपण अभूतपूर्व असा पूर्ण केला, आता दीडशे दिवसाचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. त्याही कार्यक्रमात पूर्णपणे ट्रान्सफॉर्मेशन आपण प्रशासनाचं करून दाखवणार आहोत, तशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांचा साथ आणि आशीर्वाद असाच पक्षाच्या पाठीशी असू द्या. आपली लोकाभिमुखता ही आपण सगळ्यांनी कायम ठेवली पाहिजे अशा प्रकारची आपल्या सर्वांना प्रार्थना करतो. खरं म्हणजे मोठी सभा आपल्याला घ्यायची होती, परंतु आजचं वेदर असं असल्यामुळे मी ज्या हेलिकॉप्टरने आलो त्याच्या पायलटने सांगितलं की साहेब जास्त वेळ थांबू नका, नाहीतर हेलिकॉप्टर इथेच ठेवून तुम्हाला जावं लागेल. आणि म्हणून आम्ही आता थोडा छोटेखानी केला कार्यक्रम. याच्यामुळे कोणाला काही असुविधा झाली असेल तर त्याची आम्ही क्षमा मागतो. काही आमच्या मीडियाचे लोकही मगाशी नाराज झाले, त्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या घरचा कार्यक्रम आहे, नाराज वगैरे होऊ नका, तुम्ही आमचेच आहात, आम्ही तुमचेच आहोत, त्यामुळे काही अडचण नाही आहे. पण मला अतिशय आनंद आहे की आपण सगळ्यां आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत शेवटी हा ऐतिहासिक क्षण आहे. पन्नास वर्षानंतर देखील ज्यावेळी हे कार्यालय या ठिकाणी असेल त्यावेळेस आपल्याला अतिशय अभिमानाने सांगता येईल की या कार्यालयाच्या भूमिपूजनाला आम्ही उपस्थित होतो. हा आजचा क्षण आपण डोळ्यात साठवून ठेवावा एवढीच विनंती करतो. आणि हा ही जमीन ही जमीन देणारे राजेश देशलहरा आणि आर्किटेक्ट रोहित पातुरकर यांचे मी अतिशय मनापासून त्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.